तर आजच्या दिवसभरातली सगळ्यात मोठी बातमी पार्थ पवार यांच्या संदर्भात. अजित पवारांचा मुलगा पार्थ पवारवर जमीन घोटाळ्याचा आरोप हा केला गेलाय. पुण्यामध्ये महारवतनाच्या जमिनीचा अठराशे कोटींचा कथित घोटाळा या प्रकरणी पार्थ अजित पवार यांच्यावर आरोप केले गेलेत. पार्थ अजित पवार यांच्या कंपनीवर हे गंभीर आरोप केले गेलेत. महसूल मंत्रालयाकडे चौकशीची मागणी सुद्धा करण्यात आली आहे. पार्थ अजित पवार यांच्या कंपनीवर गंभीर आरोप केलेले आहेत. पार्थ पवार यांनी पुण्यामध्ये अठराशे कोटीची जमीन तीनशे कोटींना खरेदी केली. स्टॅम्प ड्युटी सुद्धा प्रचंड कमी भरलेली आहे असाही आरोप करण्यात आला आहे. तर पार्थ पवार कथित गैरव्यवहार प्रकरणी अजित पवारांची प्रतिक्रिया समोर आली आहे. कथित जमीन घोटाळ्याशी माझा काहीही संबंध नाही असं अजित पवार यांनी म्हटलंय. या प्रकरणी सर्व माहिती घेऊन बोलेन असंही अजित पवार यांनी विधान केलंय. नियमात न बसणाऱ्या गोष्टींना माझा पाठिंबा नाही, मुख्यमंत्र्यांनी चौकशी करावी, त्यांचा तो अधिकार आहे असंही अजित पवार यांनी विधान केलंय. तर नेमकं काय घडलंय ते मुख्यमंत्र्यांनी पाहावं आणि चौकशी करावी, कसून चौकशी करावी, यामध्ये जो दोषी असेल त्याच्यावर कारवाई सुद्धा करावी असंही अजित पवार यांनी विधान केलंय. आधी मात्र अजित पवार यांनी माध्यमांशी बोलणं टाळलं होतं. त्यानंतर मात्र अजित पवार यांनी माध्यमांना प्रतिक्रिया दिली. यावेळेस त्यांनी जो दोषी असेल त्याच्यावर कारवाई करावी असं विधान केलंय.
माझ्या नावाचा वापर करून कुणी चुकीचं करत असेल किंवा त्याच्यामध्ये नियमात बसणारं नियमात न बसणारं करत असेल तर त्याला कुठलाही मला पाठिंबा माझा पाठिंबा नसेल. मी फार कायद्याच्या नियमाच्या चौकटीमध्ये राहून काम करणारा कार्यकर्ता आहे हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. आणि त्याच्यामुळं मी आता मला आज कुणीतरी दुपारी मगाशी एक दाखवलं, मुख्यमंत्री म्हणाले की ह्याची चौकशी मी करतो. जरूर मुख्यमंत्र्यांनी चौकशी करावी, तो त्यांचा अधिकार आहे. जे काही आत्ता टी व्ही वेगवेगळ्या चॅनलला चाललेलं आहे त्या त्याबद्दलची पूर्ण माहिती मला काही नाही आहे. माझा त्या गोष्टीशी डायरेक्ट ajit pawar म्हणून दुरान्वयी देखील संबंध नाही. मला पस्तीस वर्ष महाराष्ट्रातली जनता ओळखते, त्या संदर्भामध्ये मी उलट ह्या निमित्तानं संपूर्ण माहिती घ्यायचं ठरवलेलं आहे.